Welcome to back my YouTube channel. तर भावांनो, आपली दुसरी ट्रिप चालू झाली आहे परत. आमचा भाव परशा घरात बॅग बिग पॅक करून मस्तपैकी झोपला होता. त्याला घरातून उचलून आणला. त्याला झोपा काढत होता घरामध्ये, मस्त बॅग पॅक करून आणि झोपला होता. वाजले आहेत किती? नारकर, वाजले किती? किती?
वाजले आहेत एक वाजलाय.
कसा झोपा काढत होता घरात?
असा झोपलेला मस्त कुंभकर्ण.
मस्तपैकी उचललाय त्याला घरातून. पांडा दादा पण बोलला घेऊन जावा. झोप उडवली आहे त्याची, चांगलीच झोप उडवली आहे. आता गौरवची वाट बघतोय आम्ही. गौरव कुठे आहे बघूया. गौरवला आता घेऊन जा. गौरव आणि इथं रोशन खालतीच आहे. आम्ही आता निघालो आहे. आपली गाडी इथेच लावून ठेवलेली आहे. तर आपली आता सुंदरी आहे आपल्यासोबत.
हे आजकडे नाकात कुठं हे घालताना काढलं.
सुंदरी आपली फोर टू डबल फोर. तर आपल्या गाडीमध्ये बूट स्पेस पण चांगला आहे. मस्तपैकी सगळं पॅकिंग भरलेलं आहे. व्ही आय पी लोकांचे व्ही आय पी बुटं कसे भरले आहेत बघा. हे वर्षाचं शूज आहे, ते माझं शूज आहे आणि सगळ्यांची बॅगा आहेत. तर भावांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. सहलीला जायाचा जायाचा सहलीला.
ह्याचा मस्त आहे तिकडच्या पेक्षा राईस.
मीठ जास्त होतं.
पण आहे ना, याची बनवायची पद्धत मस्त आहे. हा कच्चा अंडा पण मारतो त्यात.
ना भाई, तू ड्रायव्हिंग करतोय.
याच्यामध्ये निर्मला तो पण भारी बनवतो.
हा.
हा बेंचत आपल्या स्टेशनला काय करतो?
नाही बनवत.
ते पिवळा राईस.
नारकर, मागे वापस बघ. बाहेर बघ, बाहेर बघ.
हे कुठे मजा माहिती आहे? घाटामध्ये.
पान बनारस वाला, ये पान बनारस वाला, खुल जाए बंद अतर का ताला, ऐसा करे कमाल, सीधी कर दे सबकी चाल, अचोरा. के पान बनारस वाला, बंद अकल का ताला. तर बावन्न वाजले आहेत चार. आम्ही निघालो होतो, कितीला निघालो होतो आपण?
बारा.
बाराला नाही रे, दोन
बारा नाही नाही
नाही नाही, एक
एक ला एक.
एकला एकला निघालो होतो. वाजले आहेत चार आणि
एकला निघालो.
वाजले चार.
आत्ताची आम्ही आहे सी एन आता आम्ही आहे सीएनजी ला पनवेलला ते पण. आणि तुम्हाला दाखवतो किती वाजलेत. एक मिनिट, हे बघा, डिस्प्लेवर दिसेल तुम्हाला, चार एकोणीस झालेत आणि अजून आम्ही पनवेललाच आहे. फुल टाइमपास व्हिडिओ शूट करत आम्ही निघालेलो आहे. व्लॉग लास्ट पर्यंत बघा. बावन्न वाजले आहेत बरोबर सहा. आपण निघालो होतो चार वीस ला सीएनजी पंपवरून पनवेलच्या, बरोबर.
दीड तासामध्ये कुठे पोहोचलो आपण? इंदापूर. तर आपण आता इंदापूर डेपो जवळ आहे. परशाला मॅगी खायची होती इकडची फेमस, पण ती आता बंद झाली, सहा वाजले.
खास आलेलो आम्ही.
दीड तासामध्ये आम्ही पोहोचलो. खास परशाची गाडी पळवली, पण काय फायदा नाही झाला आमचा. तर आता बघूया आता इथे काय करायचंय. रोशन, काय करायचं?
आ- आता ट्रायसेप बघा माझी ट्रायसेप.
आता ट्रायसेप बघायचे.
बायसेप की ट्रायसेप?
एवढी मॅगी खाऊन मॅगी खाऊन खाऊन ट्रायसेप.
काय सुरी बिरी असेल सोलून काढ रे तो बाबा.
सोलून काढू काय?
हे ट्रायसेप आहेत माझे.
Yes yes.
Gym आता मी दोन तीन वर्ष.
तर भावांनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा, किती एन्जॉयमेंट असणार, काय असणार. फक्त आमच्यामध्ये एकच बोरिंग माणूस आहे,
ए, तो कुठल्या गावचा येडा आलाच काय?
हा बादशाह काढतोय.
हा बघा, हा गौरव, एक नंबर आळशी माणूस
हा, ते.
आम्ही हे करतो, पत्ता लावतो.
आहे. झोपा काढायची कामं करतोय फक्त बस, बाकी आम्ही सगळे जागेत.
घे रे आता. काय बोलू?
बिचारा परशाला झोपेतून उठवून आणलं मी, माहिती आहे, मस्तपैकी झोपला होता है ना.
तो मस्त कडी लावत होता.
तर आमचा टाइमपास चालू आहे. वाजले आहेत सात, अजूनपर्यंत टाइमपास चालू आहे.
महाबळेश्वर आहे, महाबळेश्वर. आणि काय उखाडलं नाही झाड.
हा फक्त झोपा काढायचे काम करतायत, फक्त झोपा काढायचे काम.
कोणी तो बघायला?
फक्त परशा आणि नारकर आणि मी जागा आहे बस, बाकी दोघं जण वावंड झोपतात कोपऱ्यातले.
नाही, मी आताच उठलोय.
मस्त डोळे बघा, बेडकासारखे बघा, बेडकाचे डोळे सुजाचे ठेवून या बेडकाचे डोळे सुजले.
हम्म.
दाखव रोशन डोळे, हे बघा.
आ
आणि हा दुसरा बघा डुक्कर.
पिऊन झोपत होता, आता मी न पिता झोपला.
हा माझं काम.
काय करू दादा आता?
उगाच उठवलं नाही. आता आहे कुठे आपण?
आता आम्ही मानगाव मध्ये आहे.
मुंबईला आहे की गोव्याला? इकडे आहे.
आता कोणी उठवलं तुला आता?
गोव्याला रशियन कडे आता.
आमच्यामधले दोघ जण आले नाहीत, गौरव आणि परशा. एक नंबरचे कंजूस लोक आहेत दोघ जण, आणि आम्ही तिघच जण फक्त खायला आलोय.
काय आता घरापर्यंत नेणार मी गाडी.
पुलापर्यंत चल. परशा, तुझी गाड फाटेल घाट बघून पुढे.
दादा
नंतर बोलशील टर्निंग कसे आहेत ते.
दादा मी आलो गे गावी.
बरं बरं ठीक आहे, चल चल. आणि जर मध्ये बोललास ना, ये चालव, तुझी गाड मारतो मी बरोबर आता.
नाही दादा चालव.
नाही नाही नाही, तू बोल.
सहलीला जायचं.
का मी तर चालवणार नाहीये.
मी इकडेच थांबवतो. तुला हाकतोय की
हॅलो,
तर आपण आलो आहे रोशन भावाच्या रोशन भावाच्या घरात, घराला आलो.
सहलीला आलो गावाला. इकडे दाखव, सहलीला आलो आम्ही. सहलीला आलो आहे आमच्या रोशनाच्या घरी. आता जाणार आहे, पहिले जाणार व्यवस्थित बसणार नंतर जाणार.
हे आपल्या भावाचं घर आहे आणि समोर आमचे मा पितोश्री आहे, पितोश्री आमचे वडील आहे.
इथे आम्ही झोपलेलो बाहेर.
हे बघ, सगळं चार साईडने डोंगर आणि आपण मध्ये गाव आहे.
काका आलेले आहे, काका त्यांना देतो होता पहिला तर पाहिजे.
ए संतोष मामाचं आगमन झालं.
आम्ही काय दारू बिरू पित नाही.
ए जीवलग जीवाचा संतोष मामा.
ए जीव लग
चालणार दोन दिवस इथे.
हा?
हा?
मी रात्री आईला सांगितलं फोन.
हे जीवलग जीवाचा, अरे संतोष मामा जीवलग जीवाचा, ए ए जीवलग जीवाचा, पवार मामा जीवलग जीवाचा, ए ए जीवलग जीवाचा,
ए हा,
हो बरंच ना,
रोशन आलाय.
बरंच ना.
जीवलग जीवाचा, अरे संतोष मामा जीवलग जीवाचा.
हा हो.
हे बाबा, गाडी गॅस गॅस लावून सांग.
Home home tour. तर आपलं घर टूर आहे रोशनचं.
चप्पल विसरला तुमची. कोण येणार आहे का मुंबईवरून? नाही, कोण येणार आहे का?
तर तिकडनं आपण एंट्री केली. हे एक एक्झिट आहे.
मी विचारलं
ओके, फ्रीज.
कोण येणार आहे का? गाडीला तुझ्या गाडीला कोणी सांगा, मी हायवेला जायला नव्हतं विचारलं.
काका, किती दिवस आता इकडे?
मी बुधवारी का कार्यक्रम आहे माझा.
आता इकडेच राहा थोडे दिवस.
तर आपण आता बनवत आहे स्पेशल मॅगी. परशा गौरव जो कधी काम न करणारा काम करत आहे, नाहीतर काम नाही केलं असतं तर यावेळी दोन शर्ट फाटली असती परत.
हाय हाय किरण, धन्यवाद किरण.
किरणने सगळी दिली असते मला.
तर आपली मॅगी एकदम आज शेफ आपणच आहे. परशा भावाला आपल्या हाताची स्पेशल मॅगी खायची होती. नारकर काय कामच करत नाहीये.
आणि मला पण खायचंय, मला पण खायचंय, मला पण खायचंय.
भाई किरण, किरण, आपल्या तिकडे मूड खराब झालाय.
तर आपली एकदम स्पायसी असे तिखट. आता ही टेस्ट कर, ही टेस्ट कर. हा रसा पण टेस्ट कर, हा रसा टेस्ट कर, रसा सांग
एक काम कर, टोपत देऊन टाक ना त्याला, कोपऱ्याला बचवतो.
एक टमाटर टाकला होता.
ठीक आहे लवड्या, तुम्ही तरी काहीतरी खाल्लंय म्हणून.
पहिले, रसा टेस्ट कर मग तुला सांगतो
ते चम्मच कुठे गेला माझा? चम्मच
स्पायसी आहे की नाही सांग.
नारकर, चम्मच
हम्म बदला जास्त टाकू नका.
नारकर.
अशा प्रकारे चिकनची सुरुवात झालेली आहे.
दादा,
आमचा मित्र आहे गौरव, जो काय काम नाही करत तो चिकन बनवतो आहे.
व्हिडिओ बोला, तिकडे
दादा,
हे पण टाकू ना.
आता तोड फाड फाड फाड.
ये दादा, दादा,
हा बोल.
परश्या सारखा सारखा दादा दादा करतोय.
अरे तिथे तू चार तर काढ ना यार.
हा काढतो ना, थांब ना जरा, मसाला तर लावू दे.
ए रोशन, काढत असेल ना मसाला करून लावू ना, सेम तो मेल्ट करून लावू, काढून ठेव.
थांब, अरे तेच करतो रे बाबा.
हा मग त्याला कौल देतो करून. तर आमचे शेफ आहेत रोशन पवार आणि त्यांचे
अरे तुमचं आता नाही खाणार आहे.
अरे नाही ठेव ना, मी रात्री काढून फ्री मध्ये.
सवंगडी सवंगडी आहे गौरव कलरकर. काय माहिती नाही कुठचा कलर टाकतायत त्याच्यात, कलर करतायत, कलर कर
हे आहे लसूण, आला लसूण पेस्ट आहे.
आला लसूण पेस्टचा कलर कर कलर करतायत.
लाल मसाला,
ते अंगठी आहे इकडे, ते लक्षात ठेव, खिशात ठेव तुझ्या.
मॅरिनेट करत आहे एकदम मसाला एकदम चस्कावाला. हा. आणि खरी गावची मजा बोलतात ना जेवण बनवायची, ती आपल्या चुलीवर आहे. आमच्या भावाला पोरगी शोधत आहे आम्ही, सगळं येतं त्याला, फक्त बघा कोण पोरगी असेल तर. आमचा भाव खरंच पैशानी लय आहे, पचास तोला सोना आहे. हे बघा आवाज आहे का, आवाज आहे का, फक्त फील करा, फील. कसा आवाज आहे? तड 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 तड. डोकं कसा
तांबडे तांबडे तडकते.
चांबडी तांबडी तडकते उन्हात, लका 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 लका.
कांदा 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 कांदा.
आपला घरचा मागचा पटांगण आहे,
भावाला कॉल करतो व्हिडिओ कॉल.
तिकडे सगळा प्रोग्राम आहे.
कांदा आला भाई. आमचा मित्र काम करत आहे.
तो चमच आण मोठा.
जर काम करत नसता तर आज दोन शर्ट फाटले असते खाली फुकटचे, म्हणून त्यांनी टी शर्ट
नाही, चिकाना म्हणून काम करतोय ना, तर काम नसतं.
हा मग मग दोन टी शर्ट फाटले असते आज.
काय
आता आपण आलोय जंगल सफारीला रोशन भावाच्या गावामध्ये. मस्त असं शूट आहे, सिनेरी. रोशन, कुठे आलो आपण आता?
याला उभं राहायला जमत नाही,
सांदोशी रायगड.
सांदोशी, रायगड.
उभं राहायला जमत नाही, हलतोय जरा. काय नाही, थोडी चुकी झाली आमच्याकडनं थोडी.
अरे चुकी आहे.
हे मी कट करेन, टेन्शन नको घेऊ. तर असा रायगड किल्ला आपल्या मागेच आहे आणि अजून एक किल्ला आहे आपल्या मागे, तो कुठचा माहिती नाही मला.
आम्ही कुठे?
समोर आहे रायगड किल्ला.
परशा भावाचा व्हिडिओ केला पाहिजे आम्हाला. परशा भावा एकदम जीवाचा जीवाचा भाव.
आम्ही निव- निवत बिवत करतो ना, आम्ही इथे करतो. ते खाली ते झाड आहे बघ, ते मोठं, तिथे आमचं देव आहे. ते बघ, हे मोठं झाड आहे, ते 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 पुढचं खालचं.
ते कापलेले झाड ती
हा हा तिथे- त्याच्या अगोदर हे ना, हे समोर ते इथे देव आहे आमचं खालचं. तिथे ना आम्ही तिथे देव
जागेवर जागा कुठे ती?
तर भावांनो, आमची सहलीची ट्रिप अशी डेंजरस झाली की काय तुम्हाला सांगू की आम्ही रात्रभर कालपासून जे चड्डीवर आहे, सगळे चड्डीवरच आहे. आणि आम्ही आता महाडला आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा,
आमचा मित्र रोशन पवार ऍडमिट आहे. सहलीला जायचं, पण सहलीला जावा, नीट जावा, चांगले जावा, स्वतःची काळजी घ्या भावांनो, कारण हालत खूप खराब झालेली आहे. आमची सहल अर्धीच राहिली आहे. तर आम्ही नंतरला माझा मित्र चांगला झाल्यावर कंटिन्यू करू, काय बोलता?
ती पूर्ण करणार,
तर आम्ही नक्की करणार. आता सहलीची ट्रिप आमची अर्धी राहिली आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवू की काय झालं आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर आमचा रोशन शेठ हॉस्पिटलमध्ये आहे. परशा भाऊ, विशाल हे आला त्याचा भाव, रानडे, महाड पाय फ्रॅक्चर. भावांनो, आज तारीख आहे सोळा. सहलीला जायचा, अजून आम्हाला सहलीला जायचंच आहे,
जायचं आहे.
पिकनिक पूर्ण करणार आम्ही.
पण आम्ही आता महाडवरून आम्ही आता आलोय मलाडला. आमची दुसरी पण सहल चालू झाली मलाड. आम्ही आमची सहल बघा कुठे आली आहे.
बरोबर आहे. दादा इकडे बघ, गोल गोव्याला जायचं आहे.
इथे बघ रोशन, कुठे जायचं आता? गोव्याला जायचं.
गोव्याला गोव्याला
कसं जायचं? लंगडा लंगडीवरच भांगडा करत भांगडा करत भावाला गोव्याला जायचं आहे.
बांगडा गेला.
दुसरी सहल आमची गोव्याची आहे, त्या ती पूर्ण करणार.
ते आम्ही पूर्ण करणार नक्की.
आता भावाचं आता ऑपरेशन आहे आमच्या अठ्ठावीस आणि आज तारीख आहे सोळा.
अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी
सोळा
सोळा.
ठीक आहे, नेक्स्ट ट्रिप लवकरच येईल.
तीन वाजता आमच्या भावाचं ऑपरेशन आहे.
तेच मला पाहिजे होतं.
त्या ट्रिपमध्ये आमचा विशाल भाऊ पण असेल आणि रोशन पण असेल.
कमरेला लागलं.
तो विशाल ह्यासाठी असेल कारण रोशन दादा मारू शकणार नाही ना, तर विशाल आम्हाला मारेल.
हां, उड्या मारायला आणि मारायला पण.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
माणसाने तर
तर आमचे विनय शेठ आले आहेत बघायला रोशन भाऊला, तर त्यांना पण आम्ही
हा.
मला टेन्शन नाही, मित्र मला मला भेटेल तरी.
फेमस करतो. भावांनो, माझा इकडेच आमचा सहलीचा ट्रिप ब्लॉग एंड करतो आहे. आमचा भाव इथे मागे उद्या ऑपरेशन होणार, आजचं ऑपरेशन कॅन्सल झालं आहे.
नाही, मला काय नाही रे दादा.
तर नेक्स्ट ट्रिप आमची लवकरच येणार, तुम्ही बघत राहा. तर रोशन, नेक्स्ट ट्रिप कधीची असेल आपली?
फक्त बोल हायवे तुम्ही
नेक्स्ट ट्रिप कधी आहे?
दोन महिन्यांनी.
इथून आम्ही गेलो ना, त्याच्यानंतर बोलतो.
दोन महिन्यांनी. दोन महिन्यांनी बोलतोय. आता गोव्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आहे, तर लवकरात लवकर आमची नेक्स्ट ट्रिप येईल आणि त्या ट्रिपमध्ये आमच्यासोबत विनय असेल नक्कीच. येशील ना विनय?
पाय मोडणाऱ्या ट्रिप मध्ये पहिला पोचत नाही मी, सर्व लास्टला बघायला येतो.
एंड करा, शेअर करा, लाईक.